वाढलेलं आहे आणि ते विशेषतः वाढलं हे महिलांचं मदत वाढलेलं आहे आणि लाडकी बहीण ही खूपच एक लोकप्रिय अशी योजना आहे आणि त्याच्यामुळे आपल्या भावाला मदत करण्याची भूमिका यामागे असावी असा अंदाज आहे.
भाई, या ठिकाणी सरकार स्थापनेमध्ये मनसेची भूमिका ही निर्णायक असेल असे तुम्हाला वाटतं का?
भाई, माझा एक प्रश्न आहे भाई, एक मिनिट.
मनसेची भूमिका निर्णायक असेल सरकार स्थापनेमध्ये असं तुम्हाला वाटतं का?
बघा, सरकार आमचं क्लिअर कट स्वतःच्या ह्याच्यावर आणि जे जे पक्ष आम्हाला पाठिंबा देतील, त्याने लोकसभेमध्ये आम्हाला पाठिंबा दिलेला होता आणि त्याच्यामुळे यावेळेला सुद्धा हा पाठिंबा राहील अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. शेवटी रिझल्ट एकदा बाहेर आले चित्र स्पष्ट होईल आणि एक समविचारी शेवटी पक्ष आहेत, त्याच्यामुळे हे सहकार्य राहील अशी आम्ही अपेक्षा करतो.
भाई, माझा एक प्रश्न आहे.
भाई, आपण म्हणताय.
भाई, माझा एक प्रश्न आहे. संजू परब माझ्या विजयाचे मानकरी असतील, man of the match Sanju Parab असं तुम्ही जे म्हटलं त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, असं आहे की ज्यांनी ज्यांनी काम केलं त्याच्यामध्ये ते स्वतः इच्छुक होते आमदारकी लढवायला आणि त्याच्यामुळे तसं म्हणणं स्वाभाविक आहे. आणि तसे आमचे जे सहकारी आहेत त्यांना काही मी त्यांनी इच्छा व्यक्त करू नये किंवा लढवू नये असं बिलकुल म्हटलेलं नाही. त्यांनी खूप मेहनत करताना मी बघितली, माझ्यासमोर अगोदर ते आले, त्याच्यामुळे नॅचरली मी त्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने असं म्हटलेलं आहे. आणि मी आता तर माझी अगोदरच जाहीर केलेलं आहे की याच्यानंतर मी विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. त्याच्यामुळे ह्या तरुण मंडळीने पुढच्या दृष्टीने आपली तयारी केली पाहिजे, हा त्याच्यामधला मुख्य हेतू आहे. कारण सावंतवाडीची एक संस्कृती राहिलेली आहे आणि त्या संस्कृतीप्रमाणे ही सगळी तरुण मंडळी घडावी आणि त्यांच्या हातून खूप सेवा घडावी असंच माझी अपेक्षा आहे. बघा, आता संजीव परबनी खूप चांगलं काम केलं, त्याच्याचबरोबर मी मगाशी महेश सारंगांचा उल्लेख केला. महेश सारंग स्वतः कधी त्यांनी इच्छुकता दाखवलेली नाही आमदारकी लढवण्यासाठी, पण काम मात्र त्यांनी भरपूर केलं. तर असेच युवक आहेत जे त्याच्यामध्ये ज्यांची इच्छा प्रदर्शित होती लढवायला, त्याच्यापैकी एक प्रमुख हे आता संजीव परब आहेत. त्यामुळे त्यांच्या इतर सुद्धा जे कार्यकर्ते ज्यांनी या इलेक्शनमध्ये भरपूर काम केलेलं आहे त्यांना सुद्धा संधी आहे. परंतु ज्यांना हे करायचं आहे त्यांनी स्वतःला घडवलं पाहिजे आमदार होण्याच्या दृष्टीने. आणि म्हणून तरुणांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने माझं स्टेटमेंट महत्वाचं आहे की पुढच्या काळामध्ये तरुण हे नेतृत्व करतील आणि हे चांगले.
पुढचे राजकीय वारसदार असणार का ते तुमचे?
हा,
पुढचे राजकीय वारसदार ते असणार का संजू परब?
हे बघा, हे आता डिक्लेअर केलं तर इतर लोक नाराज होतात. त्यांना मी सांगितलं तुम्ही चांगलं काम करा. 5 वर्षापूर्वी त्यांना ऑफर दिलेली होती, त्यावेळेला ते आले नाही. आले तर इलेक्शन लढवण्याचं मला कारणच नव्हतं. ते 5 वर्ष तयार झाले.
आमदार.
भाई, तुम्हाला काही करत होती का?
भाई यापूर्वी तुमच्या मित्र पक्षाने असं म्हटलं होतं की जे विरोधक आहेत त्यांनी आरोप केलेला होता भाजप वापरतं आणि फेकून देतं. त्याच पद्धतीत जर आपण पाहिलं तर आता काही वेळापूर्वी चंद्रकांत पाटलांनी असं स्टेटमेंट केलंय की यावेळेचा मुख्यमंत्री जो आहे तो यावेळी दिल्लीतून ठरवला जाईल. कसं पाहता याकडे? कारण एकनाथ शिंदे यांचं नाव घेऊन आपण यावेळीचे पुढचे मुख्यमंत्री किंवा लाडक्या बहिणीचा भाऊ अशा पद्धतीचं वक्तव्य यावेळी प्रत्येक प्रचारामध्ये केलं होतं. आपण कसं बघता याकडे?
मागच्या वेळेला सुद्धा आदरणीय शिंदे साहेबांचं नाव हे दिल्लीवरूनच अनाऊन्स झालेलं होतं. त्याच्यामुळे आमच्यामध्ये एकमत आहे. आपण असं कधीही समजण्याचं कारण नाही की आम्ही वेगवेगळे आहोत. आम्ही सर्व एक आहोत. महायुती म्हणून आमची भक्कम महायुती आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक पक्ष हा आपल्या कार्यकर्त्यांना चांगलं वाटावं म्हणून नेहमी बोलत असतो. पण शेवटी जो काही निर्णय वरिष्ठ घेतात तो निर्णय सर्वजण मान्य करतात.
भाई,
भाई, भक्कम आहे
Thank you.
तुम्हाला अदृश्य हातांची साथ या निवडणुकीत लाभली होती का?
आपण म्हणतोय, पण ज्यांचे जास्त सीट येतील, ज्यांच्या जास्त सीट येतील,
या निवडणुकीमध्ये अदृश्य हातांची साथ तुम्हाला लाभली का? शिवसेना उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, अशी काही अदृश्य हातांची साथ लाभली का?
नाही, असं बघा, असं म्हणणं हे दुसऱ्याला काम करणारं असतं, असं मला काही स्टेटमेंट करायचं नाही. परंतु नाराजी जी काय होती त्याच्याबद्दल मी बोललेलो होतो. अदृश्य हात वगैरे असं काही त्याच्यामध्ये असतं स्वतःला वाटत नाही. जे ते आपल्या पक्षाचं काम करत असतात, फक्त जर आवडीचा उमेदवार मिळाला तर ते काम अधिक जोमाने होतं, एवढाच त्याच्या मागचा हेतू होता.
ओके.
भाई भाई भाई.
तुम्ही असं म्हणलं की ज्यांच्या जास्त सीट येतील त्यांचे मुख्यमंत्री असतील, त्याबद्दल काय सांगाल?
हा,
ज्यांच्या जास्त सीट येतील त्यांचा मुख्यमंत्री असेल असं महायुतीचं ठरलं होतं, असं एकंदरीत समजतंय, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, मुळातच असं आहे की आमच्या पक्षाने जागा लढवलेल्या आहेत, त्याच्यामुळे ज्या जागा आम्हाला मिळालेल्या आहेत त्याच्यामध्ये चांगला परफॉर्मन्स हा आमच्या पक्षाचा निश्चितपणे असणार. आणि पूर्वीची सुद्धा उदाहरण घेतली तर शेवटी कोणाला मुख्यमंत्री करायचं हे वरिष्ठ ठरवत असतात आणि आमची महायुती आहे, त्यामुळे महायुती आमची तर अपेक्षा आहे की शिंदे साहेब होतील, परंतु जे काही मुख्यमंत्री असतील ते तर महायुतीचे मुख्यमंत्री असतील आणि त्याच्यामुळे आजची जी निवडणूक आहे ती मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली लढवली गेलेली आहे, त्याच्यामध्ये चांगलं यश मिळावं ही पहिली बाब आहे आणि मुख्यमंत्री नंतरची बाब असते. आणि चांगलं यश मिळत असताना त्याचं श्रेय हे आदरणीय आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना त्या ठिकाणी 100% आहे. तसंच ते
ओके भाई, thank you.
भाई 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 भाई, कोकणचा विचार करता आपण एक सिनियर या ठिकाणी मंत्री आहात, कोकणचा विचार करता कशी लढत असेल झाली असेल आणि कोण म्हणजे कशी सत्ता असेल या कोकणावर, कोणाची सत्ता असेल वाटतं?
मला काय माहिती प्राप्त झाली त्याप्रमाणे एक हाती Shiv Sena, मूळ शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, धनुष्यबाणाचं आणि बीजेपीची अगदी पूर्णपणे त्याच्यामध्ये वर्चस्व राहणार आहे, हे अगदी निश्चित आहे. म्हणजे संपूर्ण कोकण आणि MMR region सुद्धा हा पूर्णपणे महायुतीला फेवरेबल राहील.
पण संजय राऊत म्हणतात की हे सगळे पोल आहेत ते मॅनेज आहेत, संजय राऊतांनी आरोप केलाय.
उद्या वस्तुस्थिती जनतेच्या समोर येईल, त्याच्यामुळे आज त्याच्यावर कॉमेंट का करायचं?
भाई तुम्ही उद्या विजयाचा चौकार मारल्यानंतर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी पहिलं कोणतं काम हाती घेणार?
मूळ जी कामं मी मंजूर केलेली आहेत आणि काही कारणामुळे त्याचं इम्प्लिमेंटेशन होऊ शकलं नाही.
सर्वात महत्वाचं आहे बेरोजगारी आणि आरोग्याचा प्रश्न, यावर पहिलं काय करणार ते?
हे दोन्ही माझ्या प्रायोरिटीज राहतील. त्याच्यामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, त्याच्यानंतर जे नवीन आपलं मेडिकल कॉलेज झालंय आणि काही मेडिकल कॉलेजेस आहेत त्यांनी आपल्या हॉस्पिटलशी टायअप केलेलं आहे. जसं DY Patil हॉस्पिटलने सावंतवाडीच्या हॉस्पिटल बरोबर टायअप करून त्यांचे स्पेशालिस्ट तिथे येतात. त्या धर्तीवर सर्व स्पेशालिस्ट या त्यामध्ये कसे येतील, त्याच्याचबरोबर मल्टी स्पेशालिटीचं आणि मेडिकल कॉलेजचं लवकरात लवकर काम पूर्ण करणं ही पहिली प्रायोरिटी राहील. युवकांना नोकऱ्या देत असताना जर्मनीमध्ये पाठवण्याच्या ज्या नोकऱ्या आहेत ती स्कीम सुद्धा लोकांपर्यंत पोहोचली नाही, इमिजिएटली अवेलेबल आहे. आणि ज्या ठिकाणी मोठे उद्योगधंदे येऊ घातलेले आहेत त्याचा फॉलोअप करणं, त्यांना लवकरात लवकर त्यांचे उद्योग उभे करण्यासाठी मदत करणं, युवकांना रोजगार देणं. आणि मी तर एवढं सांगतो की किमान 10,000 मुलं लगेच परदेशामधल्या नोकऱ्या मी देऊ शकतो, ज्याचा मी अध्यक्ष आहे. आणि महाराष्ट्रामध्ये लाखभर मुलांना ह्या नोकऱ्या मिळतील. त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा आघाडीवर असण्याचा माझा प्रयत्न राहील. आणि इतर जे ग्रॅज्युएट आहेत, मुलं आहेत, तरुण आहेत, त्यांच्या हाताला कसं काम देता येईल हे माझे सर्वात मोठी प्रायोरिटी ही युवकांसाठी राहील आणि त्याच्याबरोबर आरोग्यासाठी राहील. या दोन गोष्टीचा मी खूप बघितलेलं आहे की लोक या बाबतीत लोकांच्या खूप आहेत की ते इम्प्रूव्ह व्हावं, 100% त्याच्यामध्ये सुधारणा होईल आणि ही सगळी सुधारणा तुम्हाला 6 महिने ते 1 वर्षामध्ये झालेली दिसेल.
Thank you.
शासकीय रुग्णालयात, हॅलो भाई, जिल्हा वैद्यकीय शासकीय रुग्णालयामध्ये तज्ञ डॉक्टर नाही आहेत.
मी आताच आपल्याला सांगितलं की काही ग्रॅज्युएशनसाठी जे डॉक्टर येतात ते आता सिंधुदुर्गमध्ये यायला सुरुवात झाली आहे. DY Patil जे कॉलेज आहे त्यांनी हे करायला सुरुवात, त्याचप्रमाणे केएलईचं मोठं मेडिकल कॉलेज आहे त्यांच्याशी सुद्धा अशा स्वरूपाचा टायअप करता येईल आणि ताबडतोब काय होऊ शकतं हे आम्ही बघू आणि येणाऱ्या डॉक्टर पर्सनली भेटेल आणि त्या जिल्ह्यामध्ये येण्यासाठी त्यांचं मन वळवेल.
Thank you भाई.
Thank you भाई.
आभार. आणि राहिली होती
धन्यवाद. शुभेच्छा भाई तुम्हाला.
भाई शुभेच्छा उद्याच्या
शुभेच्छा तुम्हाला.
आणि एक तुम्हाला
भाई शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा.
भाई या निकालाबाबत तुमचं मन काय सांगताय?
प्रार्थना करेन. आणि ही जी काही नावं राहिलेली होती, विशेषतः आमचे प्रभाकर सावंत जे आहेत पालकमंत्री, सारंग आहे. तर या सगळ्यांचीच नावं आपण मुद्दाम त्याच्यामध्ये आणि विशेषतः सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सगळे पदाधिकारी, मंडल अध्यक्ष असतील, आमचे विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, सगळ्यांचाच म्हणजे आमच्या दोन्ही पक्षाचा आणि त्याच्याबरोबर राष्ट्रवादी आणि RPI सगळ्यांचा उल्लेख करावा आणि सगळ्या संघटनांचे सुद्धा आभार मानतो अशी नम्र विनंती आहे.
उद्या तुम्ही मतदान केंद्रावर किती वाजता येणार भाई?
मी युज्युअली लेट येतो, तसं मी 10, 11, 12च्या दरम्यान येतो. आणि
निकाल पूर्ण झाल्यावर
भाई
निकाल पूर्ण झाल्यावर
शेवटचा प्रश्न आहे, उद्याच्या निकालाबाबत तुमचं मन काय सांगतंय?
काय
उद्याच्या निकालाबाबत तुमचं मन काय सांगतंय?
माझं मन सांगतंय की देवाची कृपा आहे, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत अगदी अंतिम विजय हा माझा असणार आहे 100%, याची मला खात्री आहे.
भाई आकडेवारी सांगत नाही, निसटता विजय होऊ शकतो का? आकडेवारी सांगत नाही पण निसटता विजय होईल असं वाटतंय का मग?
काय उमेश विचार ते बोलले ना
काय म्हणता?
आकडेवारी नेमकी आकडेवारी विजयाची आपण सांगत नाही आहात, पण निसटता विजय होईल की काटेकी टक्कर आहे आपण एक म्हणतोय सावंतवाडी.
आकडेवारी महत्वाची नसते, मी आपल्याला सांगतो, एक मताने जरी विजयी झाला तरी तो विजयी झाला, 1 लाख मताने विजयी झाला तरी विजयी झाला. विजयी होणं महत्वाचं असतं. त्याच्यामुळे निवडणूक प्रत्येक पक्ष हा अगदी निकराने लढवत असतो आणि त्याच्यामुळे आपण असं म्हणणं की एकतर्फी निवडणूक होईल असं म्हणणं चुकीचं असतं. चांगल्यापैकी संघर्ष मतदारसंघामध्ये झालेला आहे, पण अंतिम विजय हा माझा निश्चितपणे होईल याची मला खात्री वाटते, कारण मी चांगल्या प्रवृत्तीचं प्रतीक आहे आणि एक देवाचा भक्त आहे ज्याच्यावर नेहमीच देवाची कृपा राहिलेली आहे. आपल्या संस्कृती, भारतीय संस्कृतीत अध्यात्माबद्दल सांगते आणि त्याच्यामुळे मला जे जे संकेत मिळतात त्याप्रमाणे विजय निश्चित होईल याची
भाई यावेळी विधानसभा निवडणूक भाई एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट.
भाई एकच, भाई शेवटचा माझा एकच प्रश्न आहे. भाई माझा एकच प्रश्न आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनही मतदारसंघाकडे तुम्ही कसं काय पाहता उद्याच्या निकालाबाबत?
अरे बोलले मरे पुन्हा पुन्हा.
झालं ना रे बाबा.
भाई माझा शेवटचा एक प्रश्न आहे. हॅलो,
बोला बोला बोला.
भाई एक शेवटचा प्रश्न आहे. या आपल्या सिंधुदुर्ग तिन्ही विधानसभा मतदारसंघात आरोप प्रत्यारोप झाले, मात्र निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे शांततेत पार पडली.
माझा पण एक प्रश्न.
कुठे दहशतवाद किंवा अन्य कोणत्याही बाबी घडल्या नाही, याचं श्रेय आपण कोणाला देता?
याचं श्रेय मी सिंधुदुर्गच्या जनतेला देतो आणि सर्व राजकीय पक्षांना देतो, ज्यांनी संयमाने ही निवडणूक लढवली त्यांना सर्वांना मी याचं श्रेय देतो.
भाई एकच माझा प्रश्न आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनही मतदारसंघाचे उद्या निकाल जाहीर होणार आहे, या तीनही मतदारसंघाकडे तुम्ही कसं काय पाहता?
भाई सर्व राज्यातील शेवटचा प्रश्न, राज्यातील
कसं आता म्हणजे विजय आमचा होणार आहे मी आहे.
प्रश्न
त्याच्यामध्ये नितेश राणे हे पूर्वी सुद्धा आमदार राहिलेले आहेत, ते निवडून येतील. निलेशजी खासदार राहिलेले होते आणि चांगलं असं बहुमत हे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या मतदारसंघामध्ये मिळालेलं आहे आणि तसंच बहुमत हे सावंतवाडी मतदारसंघात सुद्धा मिळालेलं आहे. आणि राणे साहेबांना तर प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत, पालकमंत्र्यांवर काम प्रेम करणारे आहेत, माझ्यावर प्रेम करणारे आहेत आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की चांगला निर्णय, चांगला रिझल्ट हा मला 100% मिळेल. मला थोडासा वेळ कमी मिळाला कोऑर्डिनेशनमुळे, परंतु याचा परिणाम मताधिक्यावर होणार नाही अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
भाई, राज्यातील सर्व शिक्षकांनी तुमचा सन्मान केला होता आणि त्यावेळेस त्यांनी बोलून दाखवलं होतं की कोल्हापूरमधून हत्तीवरून आपली मिरवणूक ते काढण्यास उत्सुक आहेत.
पालकमंत्री म्हणून सर, हॅलो.
निकालानंतर हत्तीवरून मिरवणूक जर आमच्या सर्व शिक्षक बांधवांनी काढली तर आपली इच्छा असेल ना आमच्याकडे यायची कोल्हापूरला?
बघा, मी कोल्हापुरात आता तर मी इथून नरसोबाच्या वाडीहून कोल्हापुरात जाणार आहे महालक्ष्मीच्या दर्शनाला. महालक्ष्मी जेवढी काही सेवा करता येईल ती मी माझ्या त्या ठिकाणच्या पालकमंत्रीच्या काळात केली. आणि कोल्हापूरला तर दोन ज्या गाद्या आहेत त्यापैकी एक गादी साताऱ्याला आहे छत्रपतींची आणि दुसरी कोल्हापूरला आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते जे छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करतात ते तेवढाच सन्मान छत्रपतींच्या कुटुंबियांचा करतात आणि त्याच्यामुळे कोल्हापुरात जायला आवडेल, परंतु काय हत्तीवर मिरवणूक काढण्या एवढं मी मोठा नाही. मला असं वाटतं की
पण त्यांच्या प्रेमाचा आदर म्हणून.
त्यांच्या भावनांचा आदर म्हणून 100% मी जाईन. अगोदर मला विजयी होऊ द्या आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी
Thank
होणार.
प्रार्थना करा.
you, thank you भाई.
होणार.